Ganpati Bappa Morya, Mangalmurti मोरयाच्या गजरामध्ये आपल्या लाडक्या Ganpati बाप्पाला घरामध्ये विराजमान करण्यासाठी या ठिकाणी Kolhapur च्या कुंभार गल्लीमधून अशा पद्धतीने ज्या मूर्ती आहेत, Ganpati बाप्पाच्या मूर्ती आहेत, त्या आपल्या घराकडे घेऊन जात आहेत आणि पुढचे 5 दिवस भक्तिभावाने या ठिकाणी आपल्या Ganpati बाप्पाचे या ठिकाणी भक्तिभावाने पूजा आहे ती केली जाते. लहान मुलं असतील, अगदी किती आकर्षक मूर्ती आहे ती आपण या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. आपल्यासोबत तिथले दादा आहेत. कशा पद्धतीने तुम्ही पुढचे 5 दिवस बाप्पाची पूजा करणार आहात, आराधना करणार आहात?
आम्ही Ganpati दरवर्षीप्रमाणे सकाळी लवकर उठून सगळी घरातली वगैरे आवरून वगैरे लहान मुलांना आवरून आम्ही Ganpati 7 दिवस आम्ही आमच्या घरचा सदस्य असल्यासारखं त्याला सांभाळ करतो आणि आम्ही आमच्याच घरातला मेंबर असल्यासारखं आम्ही त्याला हे करतो. आणि रोज सकाळी उठून त्याची पूजा अर्चना करून त्याचा हार तूप वगैरे ते सगळं फुलं वगैरे घेऊन घरचे आम्ही सगळी मिळून आरती वगैरे त्याची करून त्याला 7 दिवस आम्ही एकदम असं ह्यासारखं आमच्या मुलाबाळासारखं ठेवतो त्यांना आणि व्यवस्थित त्यांची देखभाल करतो.
तर अशाच पद्धतीनं प्रत्येक घरामध्ये लाडक्या Ganpati बाप्पाचं आहे ते स्वागत केलं जाते, यांना बाप्पांना विराजमान केलं जातं आणि पुढचे 7 दिवस Ganpati बाप्पाचा जयघोष करत या ठिकाणी पूजा अर्चा आहे ती केली जाते. संपूर्ण या कुंभार गल्लीचा जर आपण माहोल बघितला तर कुंभार गल्लीमध्ये या ठिकाणी प्रत्येक घरातील भाविक आहेत ते या ठिकाणी येतात आणि आपल्या लाडक्या Ganpati बाप्पाला घराकडे घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी येऊन पुढचे 7 दिवस भक्तिभावाने आपल्या लाडक्या Ganpati बाप्पाची पूजा अर्चा करतात. कारण Ganpati बाप्पा जे काही विघ्न असतील ते विघ्न संपूर्ण दूर कर अशा पद्धतीची साकडं आहे ते Ganpati बाप्पाला घातलं जातं. अतिशय आकर्षक अशा गणेश मूर्ती आहेत त्या देखील या ठिकाणी आपल्याला Kolhapur च्या कुंभार गल्ली या ठिकाणी पाहायला मिळतात. दरवर्षी जर आपण बघितलं तर कुंभार गल्लीमध्ये या ठिकाणी पुराच्या पाण्याचा सावट असतो, मात्र सुदैवाने यावेळी कुठलाही पूर Kolhapur मध्ये आला नाही किंवा पाण्याची पातळी आहे ती वाढली नाही. त्यामुळं Kolhapurकरांनी जे साकडं घातलं होतं ते गेल्या वेळी साकडं घातलं होतं ते यावेळी पूर्ण झालं असंच म्हणावं लागेल. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.